कोपरगाव येथे गावठी कट्टा बाळगणारा आरोपी मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार अतुल लोटके, सोमनाथ झांबरे, रमीज राजा अत्तार, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून पथक रवाना केले. तपास पथक दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव शहरामध्ये अग्निशस्त्र हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे अभिषेक सिंग हा पुणतांबा फाटा, तालुका कोपरगाव येथे असून त्याच्याजवळ विनापरवाना गावठी कट्टा असल्याची माहिती मिळाली. पथकाने पंचांसमक्ष नगर मनमाड जाणाऱ्या रोडवर पुणतांबा फाट्याजवळ सापळा रचून संशयित इसम मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन नाव विचारले असता त्याने अभिषेक उदय नारायण सिंग, वयवर्ष तेवीस, राहणार टाकळी नाका, निवारा कॉर्नर, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीची अंगझडती घेऊन त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल, दोनशे रुपये किमतीचं एक जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताब्यातील आरोपीस मुद्देमालासह कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हे करत आहे. सदरची कारवाई ही राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, शिरीष बमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.